भाई काय बेकार पाऊस आहे बाबा, बेकार पाऊस. या बेकार पावसात मस्त की गरम गरम चाय. तर काय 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 बाईला खुशी बा. 4 दिवस दुकान बंद होता, तर आज ओपन झालं. बाईला खुशी बघावली कुवरसाठी. किती पण चांगल्या दुकानात घेऊन जाईल. हा 5 दिवस पाऊस बघा. आणि हा याला आम्ही खत टाकला ना, तर खत टाकल्यावर मस्त की पर्पलची पानं मस्त फुलल्या. ते खत टाकलं भारी आला पण यो. मग आता परत टाकू बा. पाऊस काय खतरनाक आला. पाऊस थांबले आणि मस्तपैकी वातावरण झालं बघा शकता. आणि समोर दिसतं ते आमची बिल्डिंग काय हा येईल तू. तर मस्तपैकी आणि बालाजी सिम्फनी मस्तपैकी धुक्यान भरले समोर. हॅलो सर, गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या मराठी चॅनलवरती. सर्व मित्रमंडळी आपली सगळी मजा आहेत ना? आहेत ना नक्की मजेतच. नाही तर हल्ली कसा कोणता भरोसा नाही. पावसाळा चालू झाला मित्रांनो, तर पावसाळ्याची मजा मस्त की आरामात घ्या, जास्त धबधबा वगैरे जाऊ नका, कारण पहिल्या पावसाला आणि गाड्या पण स्लो चालवा, कारण पहिल्या पावसाला रस्ता चिकट होता, ऑइली असतो, त्यामुळे जरा गाड्या पण स्लो चालवा. तर आता मस्त की 12 दिवसात मी ब्लॉग शूट करतोय. बाहेर बघू शकता तिथं मस्तपैकी पाऊस आला, म्हणजे तर बाहेर मस्त की मान्सून चालू झाले. म्हणजे आजची तारीख आहे जवळजवळ 20 जून, म्हणजे 20 जूनपर्यंत जवळजवळ अर्धा महिना पावसाने घेतले आणि पाऊस चालू होता. आता आम्ही चाललो पनवेलला. पनवेलला यासाठी कारण आपल्या बाईनी 7 जन्म योच नवरा भेटा म्हणून उद्या त्यांचा Vatpournima चा उपास आहे. एखाद्याला चांगली बायको भेटली असेल तर ठीक आहे, उपास करून त्या बाईचा किंवा त्या बाप्याला असा, पण आता मला चांगली आहे तर ठीक आहे, मी तिला उपास करून देतो, चल चांगली आहे. तर निघतो पनवेलला. पनवेलला आपलं थोडंसं काम आहे. माझ्या मोबाईलचा जरा स्क्रीन गार्ड बदलायचा आहे, कारण तो पण जरासा फुटला काल हिच्याच बाई, कारण हिने माझा फोन का दिला सगळा Vatpournima लागतो तर घेऊन होईल आणि आपला स्क्रीन गार्ड बदलून होईल. आणि चला जाऊया खाली. आणि सायरा पण आमच्या मस्त शाळेत गेले. बाहेर मस्तपैकी बाबा पावसाळी वातावरण झाले मस्तपैकी. मग बागा बालाजी सिम्फनी पूर्ण आता एरिया हिरवा हिरवा झाले. तर चला निघूया आपण तो. तर चला मस्त की बाहेर पावसाळा वातावरण आहे, पाऊस आहे म्हणून बाईक घेऊन ना जात. बाईक आपले इथं मस्तपैकी ठेवले झाकून, बरेच दिवस झाले काढली नाही. आणि मॅडम चालले उद्या Vatpournima मध्ये सामान आणायला. आणि इथं आमच्या सोसायटीने काम चालू, पसारा पसारा. समोर आपल्या महादेवाचं मंदिर आहे. 4 दिवस झालं दुकान बंद आहे. आणि कुवर साडी या बाईला जवळजवळ मी दोन एक हजार रुपये दिले असतील, तर चांगली साडी घे मध्ये घे म्हणून, पण ना पहिला सेलमध्ये साडी घ्यायची. आता बिग साडी बाजारमध्ये जायचे. वाटतं जे तू काय करतो पक्का साड्या करतो ना, मग घेस ना तू, मग ते त्यांची थोबा मग मला काय कसं जातं, म्हणून मी साड्याच्या दुकानात मी जात नाही जास्त. आणि समोर बघा समुद्र इथं बघा हे कबुतरा बघ इथे बसल्या, कबुतरांना खायला घातले कबुतरांसोबत. इथं उंदरी पण आहेत, उंदीर पण खायला चोरतोय. आणि भाई वातावरण बघा कसं झालं एकदम. हा पण होतं त्याला आणि लाईट काळा ढग पण कडक आलाय. आणि समोर ही आपली गाडी इथं लावली. अरे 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 अरे, गाडी मोडली, गाडी मोडली, झाड तोडला. चल सात बने लखे गज भरले. हा हे काय आलू बुखार बघ किती आल्या बारीक बारीक. फणस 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 आलं मिरची गल्ली. आणि पहिले जायचे खायला गजर हरांचं दुकान. आणि उद्या Vatpournima, काय फुल गज भरले ना एकदम. बंद आहे नाही चालू आहे. अशी लोकात लोक येतात. तर आत्ता आलं आम्ही मिरची गल्लीतल्या फेमस म्हणजे जाम जुनं दुकान आहे वडापावचा, तिथं आलो. हिला घेतले वडापाव, मला घेतले मिसळपाव. आणि भाई दुकान छोटासा पण चव एवढी जबरदस्त आहे ना, छोटा छोटा पॅक बडा धमाका असा दुकान आहे. आणि लय वर्षापासून लय जुना म्हणजे मी जवळजवळ 5-6 वर्ष असेल तिथपासून पप्पाच्या वाटी इथे येते मिसळपाव खायसाठी खास. तेव्हापासून तर आतापर्यंत मिसळपाव इथंच खायला तर पनवेलला आलो तर. आणि आपले मिसळपाव आले. एक वडापाव पण द्या. मिसळपाव आले. हा चालेल चालेल. ते वडा गरम आहे, मिसळपाव मस्त आहे. घे कर मिक्स कर, तेवढं नको, बस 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 ओके. हा दे, छोटी द्या, साधी द्या.
50चे दोन घ्या नारेल.
टोपल्या, वाड्याची पाना, करवंदा आणि जांभळा मिक्स आहेत ना यात?
50चे दोन नारेल. एक नारळ द्या.
व्यवस्थित सामान पण आहे. आणि पनवेल तर फणस, मक्क, गाड्यांची लावायची पार्किंग जाम प्रॉब्लेम आहे. कितीला आहे? पाच मला 100ला.
आणि
जाम गोड जांभळा.
द्या पाव.
इथं पाच पाला होते बघ. वलकुंद पण आलं बघ. चेरी, लिची. वडाच्या खाली फेमस म्हणजे मार्केट आहे हो. इथं सगळ्यापासून वस्तू, सगळ्या वस्तू भेटतात. बांगड्यांपासून फळांपासून. चल तुला बांगड्या घ्यायच्या ना?
इथं चेरी पण आहे बघा, 5 फळं आली इथे, 5 फळं पाहिजे.
पाच फला.
आता आलं पनवेलच्या पटेल हॉस्पिटलच्या बाजूला जो सेल आहे ना, त्या सेलमध्ये आलं. आणि ज्या बाईचं आहे ना साडीचं दुकान अजून काही ओपन झालं नाही, तोपर्यंत मी या सेलमध्ये फिरतो. आणि या सेलमध्ये पण A to Z वस्तू अशा आहेत तुम्हाला भेटतील. इकडं सर्व किचन सर्व सामान, डब्बा वगैरे सर्व आहे तिथं. आणि एकदम रिजनेबल गोष्टी आहेत, म्हणजे रिजनेबल वस्तूमध्ये. बघा इथं स्प्रे बॉटल आहेत सायराला मस्त घे ना सायराला. हे बघ, हे चमकता बघ आजचे स्टार बिर.
कसं आहे?
हां, हे फायलर आहे का काय? किचन नाईफ काय, कटर काय काय तो बघ जरा, नवीन आयटम कधी दिसतो. इथं हे स्प्रे बॉटल आहे. हे तो झाडांना पाणी घालायला बघ,
काय?
तो जेवणा ताट असतो त्यांचा.
सेट आहे.
हां, प्लेट आहे ना, सायरा बघून खुश होईल. ज्या बाजूला लाकडाचं वस्तू, लाकडाचं गल्ले बघ, एक ओपन करून बघ ना तो ना बॉक्समध्ये बघ.
बॉक्स आहे, ज्वेलरी बॉक्स,
नाही बघ, यो घालला होता इकडे बघ, हे पाहिला मनी बॅग कितीला आहे?
मनी बँक. 300.
300 रुपया. चला आपण घरी ठोकून ठोकून बनवू प्लायवूडचा. पण कारागिरी आहे म्हणून पैसा आहे. हे काय प्लेटी?
चार या ठेवायला डायनिंग टेबल.
हां, डायनिंगचं तो हे काय, हे भांडं ओपन कर ना. काय लाकडाचा बघ, जेवण ठेवायचं ना, चपात्या.
चपाती.
काय दुसरा जेवण पण आहे ना ते. भारी भारी 101 आयटम आहेत. पण ठेवायचं कुठं, आपल्या घरात जागा नाही ठेवायला. इथं वस्तू तेवढ्या भारी भारी आहेत ना, पण घरात ठेवायला जागा नाही. ठीक आहे, प्लेट लाकडं जेवण जेवायला भारी वाटेल ना ते. कुंड्या पाहिजे तुला, बघ कुंड्या पण आहे तिथं.
हा.
70 रुपये घे बाई, घेत असेल मग आता मिरवणार ना मी याच सांगता. कुंड्या कुंड्या घ्यायला घे तू, पण मी मिरवायचं नाही. कुंड्या घेता बाई नाही, माझ्या हातान पिशवी दिली स्वतः मस्तपैकी बघा तिकडे हातान पर्स घालून बाई मस्तपैकी हातानं एक हात बघा असा वाकरा करून ठेवले. चलो काय काय बाईला खुशी बा, 4 दिवस दुकान बंद होता, तर आज ओपन झालं. बाईला खुशी बघा होते कुवरसाठी. किती पण चांगल्या दुकानात घेऊन जाईल.
5 दिवस फेऱ्या मारतो.
हा, 5 दिवस बाई फेरी मारतोय.
जाऊस कशी
हा, पाच दिवस फेरी मारतोय. इज्जत फालतू करू नको.
कशी पण.
हा, आणि इथं बघा फिक्स रेट आहेत, पण रिजनेबल साड्या, ज्याच्या ज्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही साड्या इथे घेऊ शकता. आणि या बाईला किती पण चांगलं दुकान आहे. या बाईला मिळून किती 2-2.5 हजार दिले ते साडी घ्यायला, पण आपण तिला इथंच यायचे कारण जुना दुकान आहे, तिला इथल्या साड्या पडतात ना मॅडम. इथं कशा म्हणजे समोर समोर ठेवलेल्या साड्या आहेत, म्हणजे कशा त्या पाहिजे तशा उचलू शकतात ना.
जे आवडेल ते काराची, म्हणजे दुकानात कसं सांगायला लागतं अशी साडी काढून तशी म्हणजे इथं असे वाचकाची काराची पसंत आली का बाहेर? ठीक आहे, ती मस्त बघ. मला ती पटली 1300वाली. करायची बॅग
सांग ना.
मला पटले, तुला पटले ना? पटली कसले? पटन पटन कसले?
Cotton silk.
ही कसली आहे?
Cotton silk.
दोन्ही मिक्स आहे. आपल्याला कॉटन बिटन समजा नाही, कॉटन सिल्क काही समजा नाही. तो दोन्ही कलर सेम आहेत ना ते? नाही, पॅटर्न थोडा वेगळे.
नाही तो.
मनकांची अडकले ही जाऊ घेऊन टाक चल मग बघा. तर 5 दिवसाची भाडंच काढून टाका एकदाच. फायनली बाईनी साडी घेतलेली आहे. 5 दिवस रोज फेऱ्या मारून मारून थकलेली बाईनी आज साडी घेतलेली आहे. तुम्हाला भाई साहेब पाऊस का बेकार आले बघा. सर पटापट पटापट. इथं मस्त मोगरम घेतो का? उद्या राहील का?
ना तसा नको म्हणतो.
मग कसं पाहिजे?
आपल्या इकडं माल भेटतलं.
अरे टोपलाच दिला आता. अरे तिलाच बोलतो तो. भाई साहेब पाऊस लय बेकार आले. आणि आता बाईने साडी घेतली. कुठली साडी घेतली उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. Vatpournima तुम्हाला मी उद्या ब्लॉगमध्ये दाखवीनच की आमच्या बाईने कोणती साडी घेतली. आणि बाई गार्डनची पार्किंग बघा. आला लय जोरात पाऊस आला. हा बाबा चल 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 या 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 या. थांब, मला मला भिजतो, मला भिजवतो, मला भिजवतो. <laughs> पाऊस आपले जोरात पाऊस आले. आला बाबा बाबा.
मला बसू दे बाई.
हा जा जा, घुस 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 घुस. आता मी कसं घुसू? छत्री पकड, थांब. हा पुढे पकड, पुढे पकड.
थांब थांब.
थांब थांब. वन. बाबा पाऊस एवढा बेकार आले ना काय काय सांगू. आणि आता या आमच्या गाड्या सगळ्या अडकलेल्या आहेत. पुरं मागं पुरं नुसतं रिक्षा लावलेलं आहे. समोरच्या रिक्षा कोण बसले का तो वाटत ना. रिक्षा टाटा टाटा आवाज येतो.
आहे आहे.
हा आहे कोण पुढे रिक्षा? बरं हॉर्न मारून बघायला लागलं. तर चला, तर मी तर फायनल shopping झाले. काय काय घेतला तुम्ही अहो?
काय फुला घेतली.
साडी, फळं, अजून का बाकी नाही ना? तर
आता अस्तर घ्यायला.
असं आपल्याकडे घेऊ. तर इथे सगळं सामान दिले. तर माझ्या मोबाईलच ते स्क्रीन गार्ड लावायचे, तो स्क्रीन गार्ड लावायला आपल्या इथं जाऊ संदीपच्या इथं स्टेशनच्या रोडला. तर चला निघूया पहिले, या इथं ट्रॅफिकमधनं निघायला लागल. कसला बेकार माणूस होता. आता आईची सेवा देतो. अरे मी आता बंद होतो.
गरम गरम चहा आणि थंड थंड पाऊस, त्यासोबत मस्त गरम गरम चहा. तिची इच्छा होती की चहा प्यायचे, तेव्हा सुकापूरला आपल्या हायवे चहा मस्त भेटते, चहा पी.
आणता बरं साईडला.
नाही काय बेकार पाऊस आहे बाबा, बेकार पाऊस. या बेकार पावसात मस्त की गरम गरम चाय आणि चहा प्यायची इच्छा ना हिजी होती की आपण चहा प्यायला जाऊ. काही झाली इच्छा पुरी झाली? घोट मारला का अजून? अजून घोटता मारला मी, कारण गरम आहे चहा. घरचा चहा तो घरचा चहा आणि टपरीचा चहा तो टपरीचा चहा. चव टपरीचा चहाला भारी लागतं. आणि भाई दादांच्या गाणी लावले पावसात एक नंबर माहोल. ही आपली रिक्षा. आज बाईक घेऊनच निघणार होतो, पण पावसाचं लक्षण दिसतं त्यामुळे आज बाईक नको बरं, त्यामुळे आज रिक्षा घेऊन जाऊ. माहीत तर जुगाड वाटते हेडफोन केलं यूज मस्त आवडतं. आणि समोर ही लाल परी, समोर हॉटेल आहे. जरा चहा पिऊ आणि निघूया सायराला घ्यायला. सायरा शाळेत घ्यायला आलोय आणि बाहेर पाऊस तर थांबले, मग आता विजा चमकायला लागले आणि ढग पण गडगडतात. तुम्हाला आवाज येतो का नाही माहित नाही, पण बाहेर जावा नोटीस केला तर तुम्हाला समजेल की बाहेर स्लाइटली फक्त वीज चमकताना दिसते. आला आवाज म्हणजे आजपासून म्हणजे दर एकादशीला म्हणजे दरवर्षी एकादशी 12 असताना तेव्हापासून पावसाळा चालू होतोय आणि आता म्हणजे खऱ्या अर्थाने असं वाटतं की पाऊस चालू झाले. मॅडम ही बघा आमची सायरा आली. सायरे, ए सायरे, होय. तिला माहित होतं मी आलो म्हणून. <laughs> तुला माहित नाही मी आले तो? हा, तुला माहित नव्हतं मी आले? आम्ही कुठे गेलो माहिती आहे का? कुठे गेलो तुला? <laughs> तर काय काय तर चला जाऊया घरी.
तिकडलं काय लागलं साईडला?
सायरा पण आले. फायनली घरी आलो आणि सीधा घरी आल्या आल्या काय घेतलं तुम्ही? नाही आता घरी आल्याला आता काय घेतलं तुम्ही? आयपॅड घेतला तर तुम्ही आलेला लगेच बॅग ठेवली, लगेच आयपॅड घेतला आणि बाहेर पाऊस बघा. तर खिडकी उघड बाय.
बाबा, आज तर भयंकर बारिश आहे ना सर रे? पूर्ण काळं ढग आलं, पूर्ण काळं ढग. पाऊस बघा. आणि हा याला आम्ही खत टाकला ना, तर खत टाकल्यावर मस्त की परपगाची पानं मस्त फुलल्या. ते खत टाकलं भारी आला पण यो. मग आता परत टाकू बा. पावसा काय खतरनाक आला, मस्त एक नंबर वा. तर चला आता थोडं जेवून घेऊ. जेवायला मस्त की बिड्ड्याची भाजी केली. पावसाळ्यात बिड्ड्याची भाजी एवढी जबरदस्त लागतं ना, एक नंबर लागतं. आणि वरती या पत्र्याचा खरखर खरखर आवाज येतो, पत्रा पाणी पडतं ना. ते समोर लोकांनी दारी पेरले बघा. ही इथं भाजी आहे, इथं पलीकडे दारी पेरले, तुम्हाला दाखवतो.
सोबत नाही काय.
इथं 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 दारी पेरले लोकांनी. आणि ह्यो पाऊस म्हणजे आजपासून पाऊस लागला ना, तो लागलाच. आणि खाली शेता भरल्या बघा इथं. जे खाली यो एक शेत भरले, यो एक इथं खाली शेत भरले, पलीकडे 2-3 शेता भरले. म्हणजे आमच्या खिडकीतनं जो काही यो व्ह्यू आहे ना भाई, एक नंबर आहे. पूर्ण नेचर. समोर तिकडे डोंगर दिसतोय. हा तिकडे आधीचा वॉटरफॉल पण चालू होईल. आधीचा वॉटरफॉल चालू होईल का लगेच आपण त्या आधीचा वॉटरफॉल घेऊ. म्हणजे आधी वॉटरफॉलचा मग आपण एक मस्तपैकी ट्रेक करू. यांच्या आल्या आल्या किरकिर चालू आली. हे काय आला सर? हे काय
त्या तवा नवीन.
आम्ही पटापट गेलो आणि तुला हरवूनच.
कुठं?
आपल्या घरी आलेलो.
हा.
बाबा मी स्कूटीवर बसलेलो.
हा. हा.
आणि सायकलवर सायकलला आल्या.
हा.
आम्ही लगेच पुढे आलो पटापट आणि तुला हरवलं.
आगवलं अंशुला आगवलं. <laughs> ते काही आता मी आलो शेतावर. संध्याकाळचे वाजले 6 आणि पाऊस थांबले आणि मस्तपैकी वातावरण झालं बघा शकता. आणि समोर दिसतं ते आमची बिल्डिंग आहे. हा येरी तू तर मस्तपैकी. आणि बाला सिम्फनी मस्तपैकी धुक्यान भरले, समोर दिसत असेल. आणि गुड्डी चालते समोर. समोर आमचं शेत म्हणजे आमच्या काकाचं शेत आहे.
पप्पा बोलला तुला दूध द्या, दूध बोलली पप्पा तुला फोटो मध्ये.
चला जाऊया तर शेतावर मस्तपैकी. वरती मग समोर तिथं बघू शकता.
अशीच माझा का दूध द्या बोलला मध्ये.
कोणला?
तू बोलला मम्मीला दूध द्या.
हा मी बोलतो, मी गुड्डी.
मी मम्मी बोलता हात इथं हात.
हा मी गुड्डी बोला. इथं चला जाऊया शेतावर मस्त की. पाऊस पडतो मस्त की, हिरवा हिरवा झाले ना, ग्रीन ग्रीन एकदम.
आणि.